कल्याण डोंबिवलीतील अतिधोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. 2 दिवसांपूर्वी कल्याण पश्चिमेकडील मौलवी कंपाऊंड येथील अतिधोकादायक इमारतीचा गॅलरीचा मोठा भाग कोसळला होता. यानंतर महापालिकेने ही इमारत खाली करण्याचे निर्देश रहिवाशांना दिले होते. या इमारतीमध्ये एकूण 75 कुटुंब वास्तव्यास होती. मात्र जोपर्यंत आम्हाला भोगवटापत्र व आमच्या तात्पुरत्या पुनर्वसनाबाबत ठोस निर्णय होत नाही, तोपर्यंत आम्ही इमारत रिकामी करणार नाही, असा इशारा या नागरिकांनी दिलाय. आज काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांच्या नेतृत्वात त्या नागरिकांनी महापालिकेत अधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला. मात्र सुरक्षा रक्षकांनी त्यांना भेटू दिलं नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर याबाबत महापालिकेचे सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे यांनी इमारत रिकामी केल्याशिवाय भोगवटा प्रमाणपत्र देता येत नाही. इमारत रिकामी केल्यानंतर तात्काळ त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करून त्यांना भोगवटा प्रमाणपत्र देण्यात येईल, असं सांगितलंय.
ये हम फिलहाल तो उसी घर में रहेंगे, हम घर खाली करेंगे नहीं जब तक हमें अलॉटमेंट नहीं मिलेगा, सबसे पहली बात. दूसरी बात, मैं आप लोगों से ये रिक्वेस्ट करूंगी, महानगर पालिका से रिक्वेस्ट करूंगी कि बारिश का जो अभी टाइम चल रहा है, हमारे ऊपर बहुत ज़्यादा प्रेशर दिया जा रहा है कि घर खाली करिए, घर खाली करिए. घर खाली करके हम कहाँ जाएंगे? जैसे आपका सवाल था कि आप कहाँ गए हो, रिश्तेदार हमें कब तक रखेंगे? 3 दिन, 4 दिन, 5 दिन. हम रोज़ के खाने कमाने वाले हैं, छोटे छोटे हमारे बच्चे हैं. हमारा आदमी ऑटो चलाता है, औरतें बर्तन धो के घर चलाती है, भाड़े कहाँ से भरेंगे सर? आज हमारी कंचना मैडम हमारे साथ है, खड़ी है. जब हमारे सामने लाइव एग्जाम्पल 1.5 साल का है कि चलो ये इनका ये हाल है, तो आज हमारा क्या हाल होगा? आज हम ये लोग कैसे कैसे करके भाड़े भर रहे हैं, कैसे कैसे सारी चीज़ें हो रही है, वो हमारा दिल जानता है. म्यूनसिपाल्टी में से कोई गया नहीं है अभी भी उस बच्ची को देखने के लिए जिसके ऊपर हादसा हुआ है, तो हम कैसे घर खाली कर दें, हमें बता दीजिए सर.
काय समस्या आहे?
समस्या अशी आहे दादा, गेले 2 दिवस मौलवी कंपाऊंडमध्ये एक बिल्डिंगच्या गॅलरीची छत पडली, तर तिथे एक मुलगी खूप बेकार, म्हणजे खूप अवस्था खूप तिची वाईट आहे, ती ॲडमिट आहे. तिथल्या लोकांना घर खाली करायला महानगरपालिका सांगते आणि तिथली लोकं खूप चांगली आहेत, कॉपरेट करतायत की आम्ही घर खाली करायला तयार आहोत. पण जे त्यांचा हक्क आहे टेनंट सर्टिफिकेटचा, ते टेनंट सर्टिफिकेट देण्यास वॉर्ड ऑफिसर तुषार सोनवणे टाळाटाळ करत आहे. धैर्यशील जाधव तिथे जाऊन बोलून आले की तुमची राहण्याची सोय मी BSUP योजनेअंतर्गत जे काम चालू आहे तिथे करतो. ठीक आहे, त्यांची तात्पुरता ती सोय करण्यात यावी आणि त्यांना टेनंट सर्टिफिकेट देण्यात यावं. हे लोक इतके अडून बसण्यामागचं एक कारण, गेले 1.5 वर्ष त्यांच्या समोरच्या एका बिल्डिंगचं या लोकांनी असंच गोड बोलून खाली केलं की तुम्ही खाली करा, तुम्हाला टेनंट सर्टिफिकेट देतो, तुमची सगळी सोय करतो. ते त्यांनी अजूनपर्यंत केलेली नाही. तर असं घाणेरडं एक्झाम्पल त्यांच्यासमोर असल्यामुळे लोकांची मानसिकता नाही आहे की हे लोक परत आम्हाला देणार की नाही देणार. महानगरपालिकेचा हा कारभार जे सुरू आहे एकदम भोंगळ आहे, हे थांबलं पाहिजे.
तुमच्या असं म्हणणं आहे की बिल्डर आणि KDMCच्या अधिकाऱ्यांची साठगाठ आहे.
असू शकते 100% लँडलॉर्ड आणि KDMCच्या अधिकाऱ्यांची साठगाठ हे करून हे बिचारे गरिबांचं घर खाली करण्यात येत आहे. तर आमची अशी मागणी आहे की त्यांना टेनंट सर्टिफिकेट देण्यात यावं आणि त्यांना त्वरित त्यांची राहण्याची सोय करून देण्यात यावं.
तुम्ही अधिकाऱ्याला भेटायला गेले होते, काय?
सगळे अधिकारी खुर्ची सोडून गायब आहेत. तुषार सोनवणे, धैर्यशील जाधव फोन उचलायला तयार नाही. सकाळपासून कंटिन्युअसली त्यांना मी फोन करते. तुषार सोनवणे त्यावरून धमकी देतात की माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, माझ्यावर. आता यांचा हक्काची लढाई लढताना ते माझ्यावर गुन्हा दाखल करणार की मी यांना चितवतीये. अरे काय, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचं मागणी करून मला दाबू शकत नाही. जी हक्काची लढाई आहे ही अशीच सुरू राहील.
लोग आप बेघर हो रहे हो और क्या मांगे आपकी?
हम लोग के घर के टोटल 53 टेनेंट थे और अभी जो बिल्डिंग टूटी है इसके 40 है, तो ऐसे टोटल मिला के 100 के लगभग जाते हैं. तो हम लोग का जो टेनेंट जो थे लगभग मैंने बोली, आगे पीछे हो सकता है 100 भी होंगे, 100 से ज़्यादा भी होंगे. तो हम लोग को 1.5 साल पहले खाली कराया. ये तुषार सोनवणे ही आया था म्यूनसिपाल्टी के कार्यकर्ताओं को लेकर कि आप लोग खाली करो, मैं आपको वो जो प्रमाण पत्र होता है वो दूंगा, आप लोगों की शिफ्टिंग का बंदोबस्त करेंगे. हमने उसके सारे लेटर जो थे, जो भी डॉक्यूमेंट्स थे, वो सब हमने जमा कराए. उन चीज़ों की रिकॉर्डिंग, उस डॉक्यूमेंट्स के फ़ोटो आज भी मेरे पास में मौजूद है और वो हमने उसको दिखाया. तो हमारी मांग ये है कि इनको दे रहा है तो इनके साथ में हमारा जो 1.5 साल से रुका हुआ काम है वो काम करके हमारे को भी वो लेटर दिया जाए, साथ में ही दे. ये नहीं कि पहले इनको दे फिर बाद में हमको 8 दिन का टाइम देंगे. हमको म्यूनसिपाल्टी पे बिल्कुल भी विश्वास नहीं है कि वो 10 दिन बाद हमारा काम करेंगी करके.